नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शन स्कीमवर सरकारचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. चला तर पाहूया या अपडेटविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता सरकारी कर्मचारी नॅशनल पेन्शन सिस्टममधून ओल्ड पेन्शन स्कीममध्ये जाण्याचा एकदाचा पर्याय मिळालेला असून तो निवडू शकतात आणि ही सुविधा केवळ 30 सप्टेंबरपर्यंत उपलब्ध आहे. या निर्णयामुळे आता थेट फायदा कर्मचाऱ्यांना होणार असून NPSमध्ये असूनही OPSचा लाभ घेऊ शकणार आहेत. वित्त मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार जे कर्मचारी OPS पर्याय स्वीकारतील ते ही सुविधा निवृत्तीच्या तारखेच्या एक वर्ष आधीपर्यंत किंवा स्वेच्छानिवृत्तीच्या बाबतीत अपेक्षित तारखेच्या 3 महिने आधीपर्यंत वापरू शकतात. तसेच राजीनामा किंवा इतर प्रकरणामध्येही आवश्यक असल्यास थोड्या बदलासह अशी तरतूद देखील लागू केली जाणार आहे. परंतु एखादा कर्मचारी शिस्तभंगाच्या कारवाई भोगत असेल, प्रस्तावित कारवाईत दंडित असेल किंवा सेवा समाप्त झाली असेल किंवा सक्तीची निवृत्ती दिली असेल तर त्यांना ही सुविधा उपलब्ध राहणार नाही, असेही स्पष्ट करण्यात आलेले आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की हा निर्णय पूर्णपणे स्वैच्छिक असेल आणि कर्मचारी आपल्या पसंतीनुसार पर्याय निवडू शकणार आहे. OPS ही नॉन कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन स्कीम आहे, ज्याला अनेक कर्मचारी सुरक्षित मानतात, तर NPSमध्ये मिळणारी पेन्शन हे बाजारातील चढ उतारावर अवलंबून आहे. त्यामुळे OPSमध्ये जाण्याचा पर्याय हजारो कर्मचाऱ्यांसाठी आता मोठा दिलासादायक ठरणार आहे.